माणुसकी, 5 लाखांच्या गर्दीतही मिळाली रुग्णवाहिकेला वाट, अभूतपूर्व क्षण. दरवर्षी होळीनंतर इंदोरमध्ये प्रतिष्ठित रंगपंचमीचे आयोजन केले जाते. यात सुमारे 5 लाख लोक सहभागी होतात आणि ही एखाद्या भव्य धार्मिक रॅलीप्रमाणे आयोजित केली जाते. दरम्यान यावेळी तिथे उपस्थित 5 लाख लोकांची जबाबदारी सांभाळणाऱ्या अधिकाऱ्यांची झोप उडवणारी धक्कादायक घटना समोर आली. नक्की काय घडलं जाणून घेऊयात. झालं असं की इंदोरमध्ये निघालेल्या एका धार्मिक यात्रेत 5 लाख लोक सहभागी झाले होते. या दरम्यान एक आश्चर्यकारक प्रकार पाहायला मिळाला. 5 लाख लोकांच्या गर्दीत रुग्णवाहिका अडकली आणि पुढे काय घडलं हे तुम्हीच पहा. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. 5 लाखांच्या गर्दीत रुग्णवाहिका पोहोचली तेव्हा ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यांना धक्काच बसला. लाखोंच्या गर्दीतून वाट काढणे अवघड होते, मात्र लोकांच्या शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे रुग्णवाहिकेला ताबडतोब वाट करून दिली आणि काही मिनिटात रुग्णवाहिका गर्दीमधून बाहेर पडली. जिथे नजर जाईल तिकडे नागरिक उभे होते. तेथे उपस्थित असलेल्या 5 लाखांच्या जमावाने शहाणपणा दाखवत रुग्णवाहिकेचा मार्ग मोकळा केला. या रॅली दरम्यान रस्ता खचाखच भरलेला असतो. गर्दीत हजारो महिला पोलीस आणि पुरुष पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले जातात. या गर्दीच्या प्रवासात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव स्वतः उपस्थित होते. या रंगपंचमी मिरवणुकीत रुग्णवाहिकेला रस्ता देण्याचा प्रसंग आल्यावर सर्वजण आपली मजा सोडून रुग्णवाहिकेला रस्ता देण्यात व्यस्त झाले. आता त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो अंकित कुमार अवस्थी नावाच्या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 1,12,000हून अधिक व्ह्यूज आले आहेत, तसेच लाईकही करण्यात आले आहे. यावर लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Indore.